ahmednagar जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी विलास शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांची बिनविरोध निवड झाली आहे. अहमदनगर जिल्ह्याने संपूर्ण देशाला सहकार चळवळीची प्रेरणा दिली असून जिल्ह्यात सहकार क्षेत्राचं मोठं जाळं निर्माण झालंय. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याला योजनांचा लाभ खऱ्या अर्थानं मिळालाय. शेतकऱ्यांच्या प्रगतीत सहकार क्षेत्राचा मोठा वाटा आहे. अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सहकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी विलास शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांची बिनविरोध निवड झाली असून चेअरमन पदासाठी विलास शिंदे यांच्या नावाची सूचना संचालक भाऊसाहेब मोटे यांनी मांडली, तर त्यास अनुमोदन संचालक सुधाकर नरवडे यांनी दिलं. तसेच व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांच्या निवडीची सूचना संचालक प्रमोद गोंदकर यांनी मांडली, त्यास अनुमोदन प्रशांत राऊत यांनी दिलं. यावेळी प्रकाश नाईकवाडी, सुधीर राळेभात, सीताराम वरपे, दीपक पठारे, सुदाम भुसे, युवराज तनपुरे, किरण पाटील, राहुल राजळे, अनिकेत शेळके, गणेश शेळके, भीमा भिंगारदिवे, ज्योती साबळे, रुपाली लांडगे आदी उपस्थित होते. तर यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी शुभांगी गौंड यांनी काम पाहिलं. यावेळी बोलताना चेअरमन विलास शिंदे म्हणाले, अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सहकारी सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जाईल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खत पुरवठा कमी पडू दिला जाणार नाही. जिल्ह्यातील नेते मंडळींनी एकत्रित येऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी दिली. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊन निर्णय घेतले जातील असं ते म्हणाले. तर व्हाईस चेअरमन शिवाजी मते म्हणाले, अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सहकारी सेवा संस्थेचं चांगलं काम उभं करून जिल्ह्याचे नावलौकिक वाढवू. सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर निवडणूक बिनविरोध झाली आहे असं ते म्हणाले. तर यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
विक्री संघ या संस्थेवर आम्ही ज्येष्ठ काही संचालक जवळपास 30-31 वर्षापासून या ठिकाणी कारभार करतो आणि एक आम्हाला अतिशय चांगला अनुभव आला. या जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नेते मंडळी या जिल्ह्यातील या जिल्हा खरेदी विक्री संघाच्या या कारभारामध्ये सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन निर्णय घेतात आणि आजही या ठिकाणी सर्व नेत्यांनी या ठिकाणी आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन कर्डिले साहेब यांच्यावर जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी कर्डिले साहेबांनी अतिशय योग्य रीतीने पार पाडली आणि या ठिकाणी आज एक सहकारातील अनुभवी नगर तालुक्यातील या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांची चेअरमन म्हणून या ठिकाणी निवड केली आणि व्हाईस चेअरमन म्हणून नेवासा तालुक्यातील या ठिकाणी शिवाजीराव मते पाटलांची या ठिकाणी निवड केली. यांना दोघांनाही खरोखर या ठिकाणी मी या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी नगर जिल्हा खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निमित्तानं उपस्थित आले सर्वच संचालक मंडळ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गौंड हे सर्वांचंच मी स्वागत करतो आणि सर्वांनी मला एकमताने चेअरमन पदाची संधी दिली म्हणून सर्वांचेच आभार मानतो. आणि इथून पुढचा कार्यकाळ हे सर्व संचालकांना धरून आणि नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच होईल आणि कुठलीही गोष्ट मनाने केली जाणार नाही. सर्व संचालकाच्याच म्हणजे चर्चेनुसार सर्वच कार्यकारभार पार पाडले जाईल, एवढं बोलून थांबतो.
जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या सर्व संचालक मंडळांनी एक विचाराने एक मनाने आमच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनवर विश्वास दाखवला, त्याबद्दल सर्व संचालकाचे व जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीचे आम्ही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.